काय सांगाल मराठा समाजासाठी काय पुढचं रणनीती कशी आखली जाणार आहे सगळे मराठी मुंबईत येणार आहेत त्यावेळेस आणि लयच मराठी येणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातला मी दौरा केला इतके मराठींची गर्दी आहे की नाराज आता दिलाय एक घर एक गाडी आणि मराठ्यांनी बी आता घरी थांबवला कारण अस्तित्वाची लढाई अंतिम लढाई शेवटची लढाई समाज हरता कामा नाही लोकांचा हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं आता वागू नये राजकारण पायाखाली दाबावं पण लेकरं मोठे करण्यासाठी मराठ्यांनी आता रस्त्यावर येणं गरजेचं आहे कारण तशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली आणि ते करायला लागलेत मराठ्याला मिळू नये म्हणून मराठा शांततेत लढतो शांततेत जातो शांततेत मागणी करतो मुंबईला जातो शांततेत वापस येतो त्याचा गैरफायदाही उचलायला लागलेत आपल्या अंगावरती विनाकारण लोकांना घालायचं काम सरकार देवेंद्र फडणवीस एकटा करायला लागला आहे त्याच्यामुळे आपण आता मुंबईला ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे लेकरा बाळाच्या आणि जातीच्या बाजूने उभं राहणं अत्यंत सगळ्यांसाठी गरजेचं आहे आणि ते रावायचं लागणार आहे देवेंद्र फडणवीसनी कितीही प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे ओबीसी ओबीसीचा नारा देतो अमुकुटाने करतो तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो ओबीसीसाठी तरी काय केलं रे काय केलं भांडणं लावण्याच्या पलीकडं काय करता आलं काहीच नाही केलं कोणासाठी म्हणून मराठ्यांना सांगतो आता मात्र एकजुटीने उभं मी तुमच्या पोरा बाळासाठी लेकरा बाळासाठी रात्रंदिवस झटतोय आता उघडं पडू देऊ नका त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती त्याच्यामुळं आपल्याला बेसावध राहता कामा नाही सगळ्या मराठ्यांनी सावध राहा आपल्याला कुठेही दंगल होऊ द्यायची नाही मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही त्याचं स्वप्न पूर्ण होता कामा नाही ना। दादा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसीचे आरक्षण देतो म्हणतात आणि मराठा बाबत काहीही उच्चार करत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं लय चांगलं झालं मराठ्याबद्दल तो काहीच बोलत नाही ना हे लई चांगलं झालं कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की किती गटार गंगा घाण विचारायची याच्या पोटात याच्या पोटात होतं ते कि कि पोटा पोटा काल भजदिशी त्याच्या हॉटावर आलं मी येतील हे मान्यच नाही म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी तो काल बोलता बोलता म्हणला मीडियाच्या बांधवने मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार मग काय तुला आम्ही ठेका घेतलाय का दरबारी निवडून आणायला सत्तेवर बसायला आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणण्यासाठी मोठं का आमच्या लेकर बाळाचं वाटलं करायचं सांगितलं का तुला मराठ्यांसाठी कसं का लढत नाही ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धत ही का बोलण्याची भाषा झाली का आणि कोणत्या ओबीसीसाठी लढला तू कोणत्याच ओबीसी दिलं धनगराला आरक्षण दिलं किती फसवणार लोकाला धनगर मराठी वेगळे केले दलित मुस्लिम वेगळे केले या काही धनगराला आरक्षण दिलं नाही भांडणं काय लावतो याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची आणि याच्यामुळं या देवेंद्र मुळे असं होणार आहे आता पुऱ्या देशातल्या सरकारला मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे शंभर टक्के सगळं सरकार राज्यासह देशातल्या अडचणीत आणणार आहे कारण आम्ही पण तू जर असं करायला लागला तर आम्ही पण गप्प बसणार नाहीत मग कारण तू विनाकारण आता तिकडं ऊळ विषयचं अधिवेशन घेतोय बैठक घेतोय तो गोव्यात म्हणजे तिकडे समुद्रात हिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले दिसे ये आता आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला म्हणजे मराठ्यात आणि ओबीसी दंगल लावणार मराठ्यात ओबीसी दंगल होणार नाही देवेंद्र फडणवीस किती प्रयत्न कर शेवटी आम्ही बांधावर राहतो आम्हाला रा गावात राहावं लागतं तुला सत्तेसाठी तुला सत्तेवर यायसाठी तू फक्त एकदा मराठी हाताखाली धरतो एकदा धनगर हाताखाली धरतो धनगर आणि मराठी हाताखाली नाही आले की दलित मुस्लिम हाताखाली घेतो आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली का आता ओबीसी म्हणतो एकदा म्हणून डी एन ए रक्त आहे एकदा म्हणतो म्हणून हिंदूचं रक्त आहे तो रक्तच कोणाच आहे आम्हाला आता तू तर आता कालपासून आता भांडणच लावायला लागला सॉरी कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय जर का दंगल झाली ओबीसी मराठा राज्यात याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे आता कारण त्यांनी काल कानं भरलेच त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय मराठे घाबरणार नाहीत आणि आता मराठ्यांना सांगतो डोळे उघडा काय खोट बोलतो रे मरा मी मराठ्याच्या लेकराचं वाटोळा करायला लागला तेव्हा मग तुम्ही ओबीस साठी लाडणार मराठ्यासाठी कस कडणार तू आणि हे कोणी सांगितलं तुला काय मराठी संपवायचं तुला काय केलं मराठ्यांनी तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी भाजपमध्ये असलेल्या मराठ्यांनी शान वा तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय त्याचा अर्थ होतोय तुमच्या लेकराबाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे पोरं पोरी तुमच्या नोकऱ्याला लाग नाही लागल्या पाहिजे ओबीसीसाठी लढणार म्हणून तू अरे आमचं म्हणणं काही नाही तू लढ पण तू दिलं काय ओबीसी सांग बरं आणि मराठ्यासाठी का काने काने का नाही लढायचं तुला मराठ्यासाठी का नाही लढायचं का गोरगरीबाच्या पोराबाळांचं तुला वाटोळा करायचं मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठा हो। तुमच्या पोरा बाळासाठी लढतोय वाटोळ होऊ देऊ नका हे पोर जाहीर बोललाय आता मी ओबीसीसाठी लढणार मराठ्यासाठी नाही लढणार आता जागे व्हा नका वाटलो करू लेकर सोन्यासारखे काळी जे आपलं ते पोरापोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ देऊ नका श्याने व्हा लवकर आता तरी त्यांनी डोळे उघडलेत आणि बरं झालं तेव्हा बोलला शंभर टक्के जातवान मराठा आता जागा झाला शेवटचा प्रश्न आहे धनंजय मुंडे मंत्रिपदाच परत एक चर्चा सुरू झालेली नेमकी काय तुम्हाला काय वाटतं की याबाबत असं आजे दादा देत नसतात आणि मुख्यमंत्रीसुद्धा देणार नाही मग तर आता लई होणार मग ते बेरजीच्याच बाहेर चाललं मग यांच्या येते मग स्वतःच्या भाऊजेला नाही ना भाऊ मिळाला आहे महादेवभाय मुंडे संतोष भायाचा मर्डर केला आहे लोकांनी त्याचे बी चाळीस कवाल येत असं संतोष भायाचे भाऊ म्हणते ते चाळीस कॉल कोणचे आहेत हे सुद्धा बघितले पाहिजेत का केले आहेत आणि मला मंत्र्यावर घेणार आणि आम्हाला काय फरक पडत नाही हो ने चार होती हो मराठ्याच्या वाटा गेला वाजवी आणि आरक्षण तर आता घेणार आहे मी सोडतच नाही काय करायचं कर म्हणा फडणवीसला आणि बघूच तू कसं देत नाही ते आरक्षण पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांच्या बद्दल आपल्या मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका दिसते एकंदरीत नाही नाही राज्यातल्या सगळ्याच मराठ्यांना वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे मग तो राजकारणी असो किंवा सत्ताधारी असो फक्त तेव्हा पुढे येत नव्हता आता मला वाटतं असं जातवान मराठ्यांचं रक्ताचं असणारं बाहेर पडून देवेंद्र फडणवीस बोलल्यामुळे आता मात्र ते जागे होते एकदा तरी दाखवा यार मिशेवर ताव देऊन एकदा तरी दाखवा यार मी जातीसाठी उभा राहिलो म्हणून राजकीय करिअर बरबाद झालं तरी चालत पण देवेंद्र फडणवीस जर असं बोलत असला आणि मराठ्याचं अस्तित्व संपवणार असला एकदा जर अस्तित्व गेलं ना मराठ्यांनो पुन्हा येणार नाही हा हा तुम्हाला सांगतो जातीला किंमत आहे म्हणून आता तो बोललायच सगळे मराठी असे ताकदीन उभा राहता म्हणजे सत्ताधाऱ्यातले आणि पक्षातले सगळ्या पक्षातले सुद्धा मराठी खूप आता, मरा आता काळजावर वार केलाय देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या आणि मराठ्यांच्या पोहराच्या सुद्धा आता मात्र संधी सोडू नका एकोणतीस ऑगस्टला आरक्षण कसे देत नाही ना बघतोच आता मी बी